खवळलेली प्रवरा माई शांत होणार कधी? संगमनेर शहरालगत पुन्हा दोघांचा गेला जीव. तर अवघ्या आठवड्याभरात प्रवरेच्या पात्रात जीव गेले 9. पालकांनो, मुलाबाळांना सांभाळा, नदी नाल्यावर नका जाऊ देऊ. बघा सविस्तर न्यूज NMP वर. नमस्कार, जय जय भारत, जय श्रीराम. न्यूज NMP मध्ये आपले सर्वांचे स्वागत. म्हणजे आज बघा संगमनेर अकोले तालुक्यातली काही ठळक घडामोडी. नमस्कार प्रेक्षक, न्यूज NMP मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. मंडळी, आज आपण बातमी पाहणार आहोत ती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती भंडारा दऱ्यातून उगम पावलेल्या जीवदानी प्रवरा नदी संदर्भातली. प्रेक्षकांनो, अकोले आणि संगमनेर नदी एकच आणि ती आहे प्रवरा. प्रवरा नदीच्या आणि संगमनेरकरांच्या इतिहासात पहिल्यांदाच अशी दुर्दैवी घटना घडली, ज्यामुळे दोन तालुकेच नव्हे तर अख्खा महाराष्ट्र हळहळत आहे. प्रेक्षकांनो, आपल्या सर्वांना माहितीच आहे की काहीच दिवसापूर्वी संगमनेर खुर्द परिसरात एकाचा वाहता पाण्यात तोल जाऊन पडल्याने मृत्यू झाला होता. त्या घटनेला काही दिवस उलटता न उलटताच बुधवारी पुन्हा अकोले तालुक्यातील सुगाव बुद्रुकमध्ये 3 स्थानिक आणि 3 जवान शहीद झाले आहे. आता त्या घटनेतून सावरते न सावरते तोच पुन्हा एकदा मृत्यू तांडव संगमनेरात गंगामाई घाटाजवळील प्रवरा नदी पात्रात संगमनेरकरांना बघावयास मिळाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार आज सायंकाळी 5:30 वाजेच्या दरम्यान गंगामाई घाटाजवळ 2 युवकांचा बुडून दुर्दैवी अंत झाला आहे. अकोले येथील घटना ताजी असतानाच आज संगमनेर येथील गंगामाई घाट परिसरातील प्रवरा नदीपात्रात मित्रांसोबत पोहण्यासाठी गेलेल्या 2 विद्यालयीन युवकांचा नदीपात्रात बुडून दुर्दैवी मृत्यू झाला आहे. सदर घटनेतील दोघे तरुण हे संगमनेर तालुक्यातील घुलेवाडी येथील नामे आदित्य रामनाथ मोरे वय वर्ष 17, तर कोळवाडे येथील श्रीपाद सुरेश काळे वय वर्ष 17 असे मृत्यू झालेल्या युवकांचे नावे आहेत. प्रवरा नदी पात्रात पोहत असताना पाण्याचा अंदाज न आल्याने तसेच वाळू तस्करांनी मोठ्या प्रमाणात खड्डे केल्याने तरुणांना आपला जीव गमवावा लागला असल्याची जोरदार चर्चा परिसरात सुरू आहे. गेल्या आठवड्याभरात अवघ्या 8 दिवसातच प्रवरा नदीने 9 जीव घेतले आहेत. त्यामुळे भंडारदरा धरणातून उगम पावलेली जीवदानी खवळलेली प्रवरामाई शांत कधी होणार, आणखी किती जणांना आपल्या कुशीत घेणार असा प्रवरेत जीव गमावलेल्या मुलांच्या आईनी हंबरडा फोडला आहे. आज संगमनेर शहरालगतच्या घटनेने पुन्हा एकदा उभ्या महाराष्ट्राला धक्का बसला आहे. त्यामुळे आता पालकांनी देखील आपल्या मुलाबाळांना नदी नाल्यावर जाऊ देऊ नये असे आवाहन न्यूज NMPच्या माध्यमातून केले जात आहे. स्थानिक नागरिकांच्या मदतीने दोन्ही युवकांचे मृतदेह पाण्याबाहेर काढून घुलेवाडी येथील ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आले आहे. पुढील तपास संगमनेर शहर पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांच्या मार्गदर्शनाखाली इतर पोलीस कर्मचारी करत आहेत. Bureau report, news NMP, Sangamner.